भैरवनाथ शिक्षण मंडळाच्या काही संस्थाचालकांच्या सांगण्यावरून कांबळे यांच्या सेवेच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाच्या असणाऱ्या सेवा पुस्तक अर्थात सर्व्हिस बुक मध्ये खाडाखोड करण्यात आली आहे कांबळे यांनी त्यांच्या शिल्लक असणाऱ्या अर्जित रजा वापरल्या नसताना त्या रजा वापरल्या आहेत अशी नोंद सेवा पुस्तकावर केली होती या कारणामुळं कांबळे कुटुंबासहित उपोषणास बसलेले आहेत उपोषणकर्ते यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत त्या पाहूयात दोन हजार एकवीस साली संस्थेच्या सूर्यकांत खैरे आणि अरुण थोरात यांच्या सांगण्यावरून तत्कालीन मुख्याध्यापक जाधव यशके यांनी माझ्या सेवापुस्तकात मोठ्या प्रमाणात खाडाखोड केलेली होती शिवाय मी रजा भोगलेल्या नसताना मी रजा भोगल्यात अशी त्या ठिकाणी माझ्या सेवा पुस्तकात नोंद केलेली होती कारण मला माझ्या रजा भोगता येऊ नयेत म्हणून हे सगळं त्यांनी मिळून त्या ठिकाणी कारस्थान केलेलं होतं माझ्या कुटुंबाचा आर्थिक छळ केलेला होता मला वेतन वेळेवर मिळू नये याच्यासाठीही त्यांनी प्रयत्न केलेले होते गेले तीन वर्षे या अन्यायाच्या विरोधात मी शिक्षणाधिकारी शिक्षण आयुक्त शिक्षण संचालक त्याचबरोबर शिक्षण शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयाकडे सतत तीन वर्षे निवेदन देतो आहे पाठपुरावा करतो आहे परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या तत्कालीन अधिकारी आहेत सुनंदा वाखरे यांनी मात्र संस्थेला हाताशी धरून किंवा संस्थेने त्यांना हाताशी धरून कोणतीही कारवाई केलेली नव्हती त्याच्यामुळं माझ्या कुटुंबावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला होता आम्ही आर्थिक त्या ठिकाणी मोठं नुकसान सहन केलेलं होतं एवढंच नाही तर माझे वडील असतील माझ्या कुटुंबातील माझी मुलं असतील यांना अत्यंत जीव घेण्या आजाराला सामोरं जावलेलं होत जावं लागलेलं होतं आणि या सगळ्या गोष्टीला हा सूर्यकांत खैरे आणि हा अरुण थोरात आणि त्यांना मदत करणार कर, वास्तविक पाहता जे शिक्षण अधिकारी आहेत भाऊसाहेब कारेकर यांनी माझ्या तक्रारीची दखल घेऊन त्याचबरोबर शिक्षण उपसंचालक हारुण आत्तार शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी सर यांनी माझ्या तक्रारीची दखल घेऊन बावीस जानेवारी रोजी बैठकीचं आयोजन कुणाला केलेलं होतं वास्तविक आत्ता जे असणारे जे ज्यांच्याकडे पदभार संस्थेने दिलेला आहे वास्तविक शिक्षण शिक्षणाधिकाऱ्याची त्यांना मुख्याध्यापक किंवा कोणत्याही सहाय्याचे अधिकार नाहीत परंतु स संस्थेने त्यांना सहाय्याचे अधिकार दिलेले तात्पुरते तर त्यांनी मला त्या बैठकीला उपस्थित राहण्यासंदर्भात सांगणं गरजेचं होतं शिवाय संस्थेनेही मला तसं कळवणं गरजेचं होतं माझ्याकडे तसं संस्थाचालकांचं पत्र येणं अपेक्षित असताना सुद्धा ते आलं नाही मला जेडपीमधनं व्हॉट्सअपवर पत्र आलेलं होतं त्या पत्राच्या अनुषंगाने इथं असणारे जे वरिष्ठ शिक्षक आहेत त्यांना मी विचारलं की बाबा तुम्हाला प्रभारी मुख्याध्यापकांनी काही सांगितलं आहे का की मला उद्या पुण्याला जायचं आहे त्यांना काय तशा सूचना आहेत का परंतु त्यांनी नाही सांगितलं मला जाणं गरजेचं होतं कारण गेले तीन वर्ष माझं कुटुंब ह्या लोकांच्या दहशतेखाली वावरत आहे त्याचबरोबर यांनी माझ्यावर आर्थिक अत्याचार केलेला आहे त्याच्यामुळे मला जाणंच जा गरजेचं होतं तिथे गेल्याच्यानंतर डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी जी सुनावणी घेतली सुनावणी घेतली म्हणण्यापेक्षा त्यांनी फक्त बैठक बोलावली होती त्या बैठकीमध्ये यांनाही काही प्रश्न विचारले मलाही काही प्रश्न विचारले मी काही मुद्दे उपस्थित केले मी मुद्दे उपस्थित केल्याच्यानंतर डॉक्टर भाऊसाहेब कारेकर जे तत्का आत्ताचे अधिकारी आहेत यांना माझे मुद्दे पटले आणि त्यांनी हे जे संस्थाचालक आहेत शिक्षकांच्या पगारासाठी जे दोन महिने शिक्षकांचा पगार थांबलेला आहे ते पगार सुरू करण्यासाठी शिक्षण अधिकाऱ्यांनी मान्यता सांच्या सहाचे यासाठी गेलेले होते ते शिक्षणाधिकाऱ्यांनी साफ नाकारलेली होती हाच राग मनात धरून मी ज्यावेळेस तेवीसला शाळेमध्ये गेलो शाळेमध्ये गेलेलो असताना मी सहीसाठी गेलो असताना आत्ता जो त्या ठिकाणी त्यांच्याकडे संस्थेने चार्ज दिलेला आहे असे जगताप आर्यम यांनी मला मी आतमध्ये येत असताना सांगितलं शूज घालून आतमध्ये यायचं नाही आहे आणि सहाय्य करायच्या नाही आहेत मी म्हटलं सहाय्य करायच्या नाही का करायच्या नाही आहेत नाही करायच्या म्हटले तुम्ही काल विनापरवानगी घरी राहिलेला होता वास्तविक मी विनापरवानगी राहिलेलो नव्हतो यांनीच त्या ठिकाणी काय करणं मला पत्र देणं गरजेचं होतं की बाबा तुम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांनी बोलवले असं न करता उलट मीच विनापरवानगी राहिलो असं त्यांनी दाखवलं वास्तविक हे सुद्धा त्या ठिकाणी वर गेलेले होते मलाही यांनी ओडीवर सोडणं गरजेचं आहे हा जो अन्याय आहे ह्या अन्यायाच्या विरोधात माझं जे संपूर्ण कुटुंब आहे हे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून इथं आमरण उपोषणास बसलेलं आहे आता शिक्षणाधिकाऱ्यांनी अनेक त्या ठिकाणी यांना पत्र पाठवलेले तरी सुद्धा यांनी मला त्या पत्राचा माझं जे कुटुंब आहे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या भैरवनाथ विद्यालयाच्या गेट समोर उपोषणाला बसलेलं आहे वास्तविक मला न्याय मिळाला नाही माझ्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही म्हणून दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मी सुद्धा या ठिकाणी उपोषणास प्रारंभ केलेला आहे काय मागणी माझी प्रमुख मागणी आहे की माझ्यावर जो सेवा पुस्तकात झालेली जी खाडोखोड आहे ती खाडोखोड का केली त्याचबरोबर माझं जे है, है वेतन आहे हे वेतन अनियमित का झालतं त्याचीही शिक्षण विभागाने चौकशी करावी त्याचबरोबर या संस्थेचे असणारे जे काही भोंगळ कारभार आहे आणि ह्या भोंगळ कारभाराचा आमच्यासारख्या दलित शिक्षकांना जो तोटा होतो याची संपूर्ण शिक्षण विभागाने चौकशी करावी त्याशिवाय आम्ही कुठलंही आमरण उपोषण सोडणार नाही हे आमच्या कुटुंबाची धारणा झालेली आहे त्याचसाठी आम्ही उद्या दिनांक तीस रोजी सायंकाळी पाच वाजता त्या ठिकाणी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या पद्धतीचं जिल्हाधिकारी असतील म राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि राज्याच्या मुख्य सचिव यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे जातीवादी धोरणाचा कसा फटका बसतो ते मी येणं अत्यंत जवळनं पाहिलेलं आहे कारण माझा पगार बंद केल्यानंतर माझ्या कुटुंबातले जे काही वयोवृद्ध सत्याऐंशी वर्षाचे वडील आहेत त्यांना अत्यंत जीव आजाराला सामोरं लागलेलं होतं माझा जो मुलगा आहे त्या मुलाला सुद्धा अत्यंत जीव घ्या आजाराला सामोरं लागलं होतं आणि या सगळ्याला जो कारणीभूत आहे ह्या संस्थेमध्ये ज्याला अजून अधिकृत अशी धर्मदायुक्तची मान्यता सुद्धा नाही असा संस्थेचा स्वतःला सचिव समजणारा सूर्यकांत खैरे आणि खजिनदार म्हणून अरुण थोरात आणि ही सगळी मंडळी त्याला जबाबदार आहेत पवन साळवे झुम ऑन न्यूज दौंड